नमस्कार मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून महत्वाची बातमी. ठाकरेंना सत्याला न्याय तर महाराष्ट्रात शिंदेंना धक्का. मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच गुड न्यूज. बघूया सविस्तर महत्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील उद्धव ठाकरेंच असणार हुकमी एक्का. नेमकी काय आहे बातमी मित्रांनो? धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्षाची महत्वाची सुनावणी आणि त्यानंतर एकनाथ शिंदेच्या हाती मिळालं नवीन चिन्ह आणि नवीन पक्ष. या सगळ्या घडामोडी कशा प्रकारे बदलतायत सुप्रीम कोर्टामध्ये आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नवीन स्टँड कसा आणतोय शिंदे गटाला, भाजपला प्रचंड प्रमाणात अडचणीत. मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंशी पंगा घेऊन भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला अतिशय मोठा झटका बसतोय. मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. महाराष्ट्राच्या राजकीय घटनेला अतिशय तीव्रता देणारी महत्वाची बातमी. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदींसह अमित शहांना वाचवलं, ही शिवसेनेची भूमिका आता समोर येऊ लागली आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी वारंवार अतिशय आपल्या मोठ्या वक्तव्यातून भाजपला पूर्णपणे अडचणीत आणण्याचं काम केलंय आणि त्याच भाजपने ठाकरेंची शिवसेना फोडली आणि हाच राग भाजपवरती असल्याचं संजय राऊतांनी वारंवार सांगितलेलं आहे. ज्या शिवसेना प्रमुखांमुळे महाराष्ट्रामध्ये भाजप वाढली, देशामध्ये भाजप वाढली, ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपचे मातब्बर नेते वाढवले, जे मोठे केले, ते महाराष्ट्रात त्यांना सत्तेपर्यंत पोहोचवलं, देशात त्यांना सत्तेच्या ठिकाणी बसवलं. शिवसेना प्रमुखांचा हात जर नसता तर अतिशय अवघड वाईट परिस्थिती झाली असती. अशा प्रकारचा संजय राऊतांनी घणाघात भाजपवरती केला आणि महाराष्ट्रात सत्याला न्याय नाही असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी देखील भाजपवरती तिखट प्रहार केला होता. शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्ह यावरील सुनावणी निवडणूक आयोगाने तर आपला निकाल देऊन टाकला शिंदेच्या बाजूने. राहुल नार्वेकर यांनी तर आपला निकाल देऊन टाकला शिंदेच्या बाजूने, कारण की सत्ता त्यांची आहे. परंतु मित्रांनो, सत्याला एके दिवशी न्याय मिळतो. कधी खोट, कधी कधी न्याय तर कधी अन्याय, अशा घडामोडी वारंवार घडतात. मात्र सत्य कधीच पराजित होत नाही, हे देखील तेवढंच खरं आहे. उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेंनी खरी तर आपली शिवसेना पळवली. एकनाथ शिंदेंनी आमदार देखील पळवले, मंत्री देखील पळवले, परंतु आजही एक सल त्यांच्या मनामध्ये घर करून आहे, ती म्हणजे आपण धोका दिला.
शिवसेनेला धोका देणारे आजपर्यंत बहुतांश झाले, पण एकनाथ शिंदे यांनी मात्र पक्षाने चिन्ह घेतल्यामुळे हा खूप मोठा बेमानपणा असल्याचं संजय राऊत यांनी वारंवार म्हटलंय. शिवसेनेतून बहुतांश नेते गेले, त्यांनी देखील शिवसेना सोडली, परंतु अशा प्रकारे पक्षावरती दावा, चिन्हावरती दावा आणि संपूर्ण ठाकरेंवरती दावा करणारा माणूस मी आजपर्यंत बघितला नाही, असं संजय राऊतांनी थेट शिंदेवरती प्रहार केला होता. आणि मित्रांनो, अखेर भाजपने त्यांना सपोर्ट केला आणि उद्धव ठाकरेंच्या हातून सगळंच घेऊन जाण्यात त्यांनी देखील त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला. नवे नव्हे तर भाजपच्या शीर्ष नेतृत्वाचा शिंदेवरती मोठा आशीर्वाद होता, त्यामुळेच ते इथपर्यंत पोहोचले गेले. हे देखील वारंवार एकनाथ शिंदे मोठ्या भाजपच्या नेत्यांचं नाव घेऊन आता सांगत आहेत. त्यावेळी संजय राऊत यांनी देखील म्हटलं होतं, शिंदेची शिवसेना ही शिंदेची नाही तर शहा यांची शिवसेना आहे. हा आरोप सगळ्यांना पटत होता, परंतु मित्रांनो, आता निर्णायक लढाई आहे शिवसेनेची, शिवसैनिकांची आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची. देशामध्ये शिवसेना प्रमुखांनी एकनाथ शिंदे यांना शाखा प्रमुखापासून ते मंत्रिपदापर्यंत त्यांना पोहोचवलं. ठाकरे परिवाराचे अनंत असे उपकार महाराष्ट्राच्या बहुतांश मंत्र्यांवरती, आमदारांवरती, शिंदेंवर देखील आहेत. परंतु एकनाथ शिंदेंनी त्या उपकाराचं काय केलं असा सनसनीत सवाल आदित्य ठाकरे यांनी शिंदेंना पाठीमागेच केला होता. त्याला कुणीतरी उत्तर दिलं की एकनाथ शिंदेंनी जे केलंय ते बरोबर नाही, त्यांनी अशा प्रकारचं राजकारण करणं महाराष्ट्राला शोभणारं नाही, मराठी माणसाला शोभणार नाही, अशी सनसनीत चपराक एकनाथ शिंदेंना लगावली होती. परंतु मित्रांनो, दिवस सगळ्यांचे बदलतात. आता मात्र त्या प्रकारे राजकारण चालू झालं असून शिवसेनेच्या निकालासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष या संबंधीची महत्त्वाची बातमी म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा विजय तर शिंदेंना मोठा झटका. सुप्रीम कोर्टामध्ये जसजसा या निकालासंदर्भात महत्त्वाची माहिती समोर येते तसतसं राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोग देखील मोठ्या तणावाखाली आला आहे. एकनाथ शिंदेंना आपण दिला निकाल तो बरोबर आहे का, आता हे चाचपणी करू लागलेत. जर मित्रांनो आता यांच्या अशी अवस्था असेल तर निकालाच्या संदर्भामध्ये जेव्हा अपडेट येईल, निकाल जेव्हा ठाकरेंच्या बाजूने लागेल तेव्हा मात्र सगळं आणि सगळं उघडं पडेल. इकडे मात्र शिवसेना पक्षाची मान्यता देखील रद्द होऊन त्यांना 6 वर्षाची बंदी देखील त्यांच्यावरती ओढावण्याची शक्यता घटना तज्ज्ञ सांगू लागलेत. जर ठाकरेंच्या हाती जर हा निकाल आता लागला तर मात्र शिंदे सेनेसाठी आगामी काही दिवस खूप महत्त्वाचे असतील.
कार्यकर्त्यांना रोखणं, आमदारांना रोखणं, मंत्र्यांना रोखणं, दुसरीकडून भाजपचा मोठा दबाव, तिसरीकडून एखादं नवीन चिन्ह घ्यायचं, नवीन पक्षाला नाव द्यायचं, या सगळ्या घडामोडी आगामी काळात अतिशय मोठ्या स्वरूपात घडतील महाराष्ट्रामध्ये. आणि या घडत असताना उद्धव ठाकरेंच्या बाजूने शिवसेना पक्षाने चिन्ह आल्यानंतर लढाई मात्र अतिशय एक नंबरची होईल. शिवसेना उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदेचा पक्ष अशा प्रकारची लढाई मुंबई महानगरपालिकेसह राज्याच्या वेगवेगळ्या भागात होईल आणि निकाल हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागणार असं सध्या महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्याच जनतेला आता वाटू लागलंय. सत्याला न्याय मिळतो, अन्याय कधी होत नाही, न्यायदेवता न्यायाच्या बाजूने निकाल देणार असं सध्या सगळे शिवसैनिक, मनसैनिक आणि महाराष्ट्रातील जनता गणरायाला साकडं करत आहे. हा निकाल मित्रांनो ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये शिवसेना पक्षासंबंधीची बंदी, नंतर शिंदेगटाचे 40 आमदार, पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह एकनाथ शिंदेकडून उद्धव ठाकरेंना या निकालाच्या 4 प्रती अतिशय सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती, टेबलावरती आहेत. याची सुनावणी अतिशय योग्य पद्धतीनं करण्यासाठी ठाकरेंनी आपल्या वकिलांची फौज लावली आहे. या दरम्यान एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र खूप मोठा झटका या ठिकाणी सहन करावा लागतो की काय अशी चर्चा आहे. जर ठाकरेंच्या हाती पक्ष चिन्ह जर दोन्ही लागलं तर मात्र महाराष्ट्रात अतिशय मोठी राजकीय खेळी करण्यास उद्धव ठाकरे यशस्वी झालेत असं म्हणायला पूर्णपणे वाव राहील. नरेंद्र मोदींसह अमित शहानी जर उद्धव ठाकरेंच्या पारड्यात जर सगळा निकाल दिला गेला तर मात्र देशात शिंदे सेना, महाराष्ट्रात शिंदे सेना राहील की नाही, आमदार उद्धव ठाकरेंकडे, खासदार ठाकरेंकडे अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रात कोणत्याही क्षणी होऊ शकेल. मित्रांनो, आगामी काळामध्ये आपण उद्धव ठाकरेंसोबत राहणार की एकनाथ शिंदेसोबत राहणार, आपण आपली प्रतिक्रिया द्या. भाजपची भूमिका महत्त्वाची असेल.